नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत नाश्त्यासाठी अगदी झटपट करता येतील असे तांदूळाच्या पिठाचे मेदूवडे. घरात तांदूळाचे पीठ उपलब्ध असेल तर आपण हे मेदूवडे 15 ते 20 मिनिटांमध्ये अगदी झटपट करू शकतो. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून जाळीदार होतात आणि चवीला देखील अप्रतिम लागतात. दररोज नाश्त्याला पोहे उपमा खाऊन कंटाळला असाल तर काहीतरी वेगळं म्हणून एक वेळ तांदूळाच्या पिठाचे मेदूवडे तुम्ही नक्की करून बघू शकता. आपल्या चॅनलवर नाश्त्यासाठीच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये मी 2 टीस्पून तेल घातलंय. तेल गरम झाल्यावर अर्धा टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. राई तडतडल्यानंतर आपण यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं अशी बारीक चिरून घालायची आहेत. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची, पाव टीस्पून हिंग घालायचा. आणि आता आपण ही फोडणी थोडा वेळ परतून घेऊया. अशी फोडणी तयार करून घेतली म्हणजे मेदूवड्याला छान चव येते. फोडणी परतून झाली की यामध्ये आपण 1.25 कप पाणी घालायचं. आधी 1 कप आणि अजून पाव कप मी पाणी घातलेलं आहे. ज्या भांड्याने तुम्ही पीठ मोजून घ्याल त्याच भांड्याने पाणी घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण यामध्ये 1 इंच किसलेलं आलं घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता आपण ही सगळी साहित्य चमच्याने मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम मिडियम करून पाण्याला उकळी येण्याची वाट पाहूया. बघा, पाण्याला मस्त उकळी आले. एक वेळ आपण चमच्याने ढवळून घेऊया आणि यानंतर आपण यामध्ये किसून घेतलेला बटाटा घालणार आहोत. इथं मी एक मध्यम आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून त्याची सालं काढल्यानंतर किसून घेतला आणि त्यानंतर बटाट्याचा किस मी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मग त्यातलं पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच मी बटाट्याचा किस यामध्ये घातलेला आहे. बटाट्याचा किस आपण यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर 2 मिनिटं शिजवून घेऊया. खूप जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. बटाट्याचा किस यामध्ये घातल्यानंतर मी 2 मिनिटं मीडियम फ्लेमवर सगळं मिश्रण छान असं उकळून घेतलं. बटाट्याचा किस अगदी बारीक आहे, तो पटकन शिजला जातो. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये तांदूळाचं पीठ घालायचं. इथं मी 1 कप तांदूळाचं पीठ घेतलं. पीठ घेण्याआधी चाळून घेतलेलं आहे आणि आता आपण पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ चाळून घेतलं म्हणजे यामध्ये कमीत कमी गुठळ्या होतात. इथं मी घरात उपलब्ध असलेलं भाकरीचंच पीठ घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. 1 कप तांदूळाच्या पिठासाठी 1.25 कप पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा किसून घातलेला आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. बंद गॅसवर यावर झाकण ठेवून 10 मिनिटं वाफ काढून घ्यायची.
तोपर्यंत आपण मेदूवड्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करूया. इथं मी मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं घेतलेलं आहे. मध्यम आकाराचा नारळ फोडून त्यातला अर्धा नारळ मी घेतलेला आहे. अशा शेडी तयार करून घेतल्यात लहान मोठ्या. मिक्सर हेवी वॅटचा आहे, त्यामध्ये सहज वाटलं जाईल म्हणून मी अशा शेडी केल्यात. तुम्हाला हवं तर तुम्ही नारळ खोवून घेतला तरीही चालेल. आता आपण यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे घालूया. 4 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण खूप जास्त घालायचा नाही आहे, नाहीतर चटणीला फक्त लसणाचाच वास येईल. 3 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मूठभर कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि गरजेनुसार पाणी घालायचं. चटणी जशी तुम्हाला सलसर किंवा दाटसर आवडत असेल त्यानुसार पाणी घालून मिक्सरला लावून चटणी अगदी बारीक वाटून घेऊया. बघा, मी यात पाणी घालून अशी चटणी वाटून घेतलेली आहे, अगदी बारीक वाटली गेलेली आहे. आता आपण चटणीवर तडका देऊया. इथं मी तडका पॅनमध्ये 2 टीस्पून तेल कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये आपण पाव टीस्पून राई घालूया. राई छान फुलू द्या. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आणि मग आपण 2 चिमूट हिंग घालायचा. फोडणी थोडा वेळ आपण अशा पद्धतीने हलवून घेऊया आणि मग आपण या चटणीवर घालूया. तयार फोडणी चटणीमध्ये मिक्स करून घेतली म्हणजे मग आपली चटणी सर्विंगसाठी तयार आहे. आपण तयार करून घेतलेली तांदळाच्या पिठाची उकड इथं मी एका भांड्यात काढून घेतले. बघा, उकड पूर्ण गार झालेली नाही आहे, आपण सहज हात लावू शकू इतपत ती थंड झालेली आहे. आता आपण हे मळून घेणार आहोत, म्हणजे यात जर कुठे गाठी असतील तर त्या मोडल्या जातील. आता आपण यामध्ये पाव कप फेटलेलं दही घालणार आहोत. दही घातल्यामुळे मेदूवडे आतून छान सॉफ्ट होतात, असे वातड लागत नाहीत आणि तांदूळाच्याच पिठाचे आहेत म्हणजे बाहेरून तो आपोआपच कुरकुरीत होतात. आता आपण हे दही यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण पीठ आधी भिजवण्यासाठी 1.25 कप पाणी वापरलं होतं आणि पाव कप दही घातलेलं आहे. तांदूळाच्या पिठाच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार तुम्हाला पाणी थोडंसं कमी अधिक लागू शकतं. जर तुम्हाला वाटलं की इथे पीठ अजून थोडं घट्ट आहे तर थोडंसं तुम्ही साधं पाणी घालून पिठाची हवी तशी कन्सिस्टन्सी करून घेऊ शकता. 2-3 मिनटं मळून मी अगदी छान पीठ मळून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला जास्तीचं पाणी घालायची गरज नाही आहे. मस्त मऊसूत असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. बघा, 1.25 कप पाणी आणि पाव कप आपण दही घातलं आहे. या व्यतिरिक्त जास्तीचं पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. आता आपण थोडंसं तेल घालून पीठ पुन्हा मळून घेऊया, म्हणजे पीठ जास्ती चिकट होणार नाही. पीठ मळून झाल्यावर हात स्वच्छ धुतले आणि मग हाताला तेल लावून घेतले म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. आणि मेदूवडे जसे तुम्हाला लहान मोठे हवे असतील तेवढं तुम्ही हातावर पीठ घ्या. खूप जास्त जाडसर पण करायचे नाही आहेत, लहान लहानच केले म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित शेकले जातात. पिठाचा गोळा हातावर घ्यायचा आणि छान रगडून मऊ करून घ्यायचा आणि मग त्याला मध्ये असा मेदूवड्यासारखा होल करायचा. बोटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. आपण पिठाची उकड करून घेतले त्यामुळे ते पीठ अजूनच चिकट होतं. आणि मग अशा पद्धतीने तयार वडा हातावर गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे जर कुठे चिरा गेल्या असतील तर त्या एकसारख्या होतील. बघा, छान असा आपला मेदूवडा तयार आहे.
एका वेळी जेवढे वडे आपण तेलात सोडणार असू तेवढे आधी करून घ्यायचे आणि मग ते वडे तळता तळता शिल्लक वडे करून घ्यायचे आहेत. बघा, दुसराही सुंदर असा आपला वडा तयार आहे. मेदूवडे तळण्यासाठी तेल गरम झाले का बघूया. एक लहानसा पिठाचा गोळा घालायचा. बघा, पिठाचा गोळा तेलात घातल्यानंतर पटकन वर आला. इतकं तेल आपण कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम लो मिडियम करायची आणि तयार वडे आपण तेलात घालायचे. तेलात मावतील एवढेच आपण वडे घालणार आहोत. सुरुवातीला 1.5-2 मिनिटं अजिबात टच करायचं नाही आहे, वडे सेट होऊ द्या. साधारण 2 मिनिटांनंतर आता आपण हे वडे अशा पद्धतीने पलटून घेणार आहोत. पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि तळापासून वडे मोकळे करायचे. जर कढईला चिकटले असतील तर बघा, वडे व्यवस्थित सेट झालेले आहेत आणि ते सहज मोकळे होत आहेत. एक एक करून असे वडे पलटून घेऊया. बघा, साधारण 3-4 मिनिटांमध्येच वडे फुलून वर आलेले आहेत, म्हणजे ते मस्त हलके झालेले आहेत. आता आपण पुन्हा यांची बाजू पलटून घेऊया आणि थोड्या थोड्या वेळाने अशी बाजू पलटून दोन्ही बाजूने एकसारखा सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घेऊया. बघा, वड्यांना एकसारखा मस्त सोनेरी रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजले गेलेत. आता तयार वडे आपण तेलातून काढून घेऊया. तळून घेतलेले वडे आपण टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, म्हणजे जास्तीचं तेल शोषलं जाईल. वडे तळताना गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची नाही आहे, नाहीतर मग ते तेलकट होऊ शकतात. बघा, अशाच पद्धतीने आपण दुसरे पण वडे तळून घेऊया. दुसऱ्या वेळचे वडे तेलात घालण्याआधी तेल हलकं गरम करून घ्यायचं आणि मगच वडे त्यामध्ये घालायचे आहेत. बघा, आणि पुन्हा 1.5-2 मिनिटांनी पलटून घ्यायचे. एका वेळेचे वडे तळण्यासाठी 6 ते 7 मिनिटं लागतात. बघा, हेही वडे तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. बघा किती छान दिसत आहेत. गरम गरम वडे सर्व करूया. तांदळाच्या पिठाचे झटपट होणारे मेदूवडे तयार आहेत. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेत. बघा, सगळे वडे अगदी छान एकसारख्या रंगावर तळले गेलेले आहेत. दिसायलाही छान दिसत आहेत. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा, अगदी मस्त बाहेरून कुरकुरीत झालेत आणि आतून ते मऊसूत होतात. जाळी देखील छान पडले. मस्त पोकळ असे आपले वडे तयार आहेत. बाहेरून कुरकुरीत, आतून मऊसूत. चटणीबरोबर तर अप्रतिम लागतात. अशाच पद्धतीने झटपट होणारे तांदळाच्या पिठाचे मेदूवडे तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.